त्यामध्ये बाबरी शेठ त्याला म्हणतात आता कशाचं शेठ झालं होणार पण ठीक आहे बाबरी शेठ शेठ म्हणलं लोक म्हणतात लई मोठा दिसतो बाबरी शेठ हरकत नाही कशी संधी देता येईल मला एका गोष्टीचं समाधान आहे आज एक तरुण कार्यकर्ता यांना त्यानं बाबरी मुंड्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला निश्चितपणे त्याचा फायदा हा आपल्या परिसराला पण होईल उद्याच्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील वेगवेगळ्या जाती धर्माचे वेगवेगळे सहकारी हे वे आम्हाला हवेत युवती आम्हाला हव्यात आमच्या महिला आम्हाला हव्यात उद्याच्याला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या समोर जायचं आहे जिल्हा परिषद चांगल्या चालवायच्या तालुका पंचायती आपल्याला चांगल्या चालवायच्या नगरपालिका असतील नगरपंचायती असतील महानगरपालिका असतील तिथं आपलं काम उठावदार दिसलं पाहिजे त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अडचणी आहेत ते, ते सोडवण्याच्या करता दर्जेदार काम झालं पाहिजे मी पहाटे जातो ते दर्जेदार काम बघायला जातो जर जा एखादा कॉन्ट्रॅक्टर ओळखीचा असला खराब काम केलं तर मी त्याला काळ्या यादीमध्ये टाकायला देखील मागं पुढं बघत नाही कारण हा जनतेचा पैसा कुणाच्या बापाचा पैसा नाही जनतेच्या पैसाचा पहि आणि पै खर्च चांगलाच झाला पाहिजे ही आमची धारणा आहे आणि त्यामुळं ह्या प्रकारचं काम आम्ही करतोय मित्रांनो आता पण या जिल्ह्याची जबाबदारी आम्ही घेतली आपल्याकडं विमानतळ नव्हतं आम्ही विमानतळाचा प्रश्न मार्गी लावतो तुम्ही म्हणाला आम्ही कधी विमानतळात बसायचो अरे परंतु ज्यांची बसण्याची ऐपत असेल ती लोक मुंबईतनं पुण्यातनं दिल्लीतनं वेगवेगळ्या भागातनं आपल्या भागात आली तर ते कारखानदारी आणतील गुंतवणूक करतील त्यांना त्यांच्या भागामध्ये अर्ध्या तासात एक तासात दोन तासात तासा पोचता येईल त्याच्यात तुमच्या माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळेल त्याच्यात आर्थिक सुबत्ता यायला मदत होईल एमआयडीसी चे आत्ताच मंत्री भागाच्या कार्यक्रमाला होते त्यांना मी सांगितलं उदय सामंतजी आपल्याला इथं हा मागा असलेला भाग उसाक्ष तोडणी वाहतूक करणारा माझा इथला मजूर त्यांच्यामध्ये देखील बदल झाला पाहिजे किती वर्षानुवर्ष पिढ्या पिढ्या दुसऱ्याच्या कारखान्यावर जाऊन हंदी ऊस तोडायचा त्यांच्या मुलांना वाटत नाही की आमच्यात पण बदल व्हावा आमच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीने मुलं मुली शिकावीत त्याच्यातनं नोकऱ्या मिळाव्यात त्याच्यातनं व्यवसाय उभे राहावे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि शिवराजसिंग चव्हाण यांच्या मदतीनं आपल्या राज्यात वीस लाख घरं आपण मंजूर करून आणली मागे त्याला घर फक्त तो त्या देवात बसला पाहिजे अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण राज्यात राबवतो मी आढावा घेतला का माझ्या बीड जिल्ह्यात आता लाभार्थी मिळत नाही एवढी घरं आपण मी आज देखील तुम्हाला सगळ्यांना सांगतो पक्ष प्रवेशाच्या निमित्तानं सांगतो की बाबरी त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं म्हणत होते की दादा, दादा खूप घर मिळाली चांगली घर घ्या चांगली घरं बांधा त्याच्यात चांगला संसार करा निर्व्यस्ति नाहीतर उगीच साधा काय झाली की चालला चंद्रावर ब्रह्मदेव आला तरी मग तुम्ही सुधारणार आम्ही तर